चर्चा करायचो आणि आत्तापर्यंत मी बघितलंय की माझ्या राजकीय कारकिर्दीत तसं बघितलं तर एकंदरीत काम करत असताना अध्यक्ष महोदय प्रत्येकाला थोडी बहुत साथ मिळावीला लागते, नशिबाची म्हणा किंवा लक फॅक्टर म्हणा. आणि दानवे साहेबांनी तसं बघितलं तर नशिबान व्यक्ती हे दानवे साहेब त्याच्यामध्ये राहिलेली आहे, कारण तिथल्या महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावरून आपण सरळ झेप घेतली ती या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, कारण ह्या सभागृहाला एक वेगळं महत्त्व आहे, एक वेगळा मान आहे, एक वेगळा सन्मान आहे. आणि त्याच्यामुळं त्यांनी तिथं विधान महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होत असताना विधान परिषदेवर ते निवडून आले आणि इथं आल्यानंतर त्यांना तशा प्रकारची संधी एकोणीसला मिळाली आणि बावीसला ते तीन वर्षातच एका महत्त्वाच्या पदावर, ज्या पदावर अनेक सन्माननीय नेते विरोधी पक्ष नेते म्हणून झालेले ह्या सभागृहाने पाहिलेलं आहे. गडकरी साहेब असतील, त्याच्यामध्ये अनेक मान्यवरांची, विनोद तावडे साहेब असतील, खूप जणांची नावं घेता येतील की त्यांनी हे वरचं सभागृह मला वाटतं विधा त्याच्यामध्ये माननीय पवार साहेब पण विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते त्या बाबतीमध्ये होते. अनेकांची नावं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेता येतील. आणि अक्षरशः त्यांनी प्रवेश केल्यानंतर तीन वर्षाच्या कालावधीतच ते ह्या सभागृहाचं जसं विधिमंडळाचं नेतेपद प्रमुख आहे तसं समोरच्या बाजूला विरोधी पक्ष नेतेपद देखील तितकंच महत्त्वाचं असतं आणि तिथं ते विराजमान झाले. राजकीय कारकिर्दीत देखील अशी महत्त्वाची पदं फार कमी लोकांना एवढ्या कमी कालावधीमध्ये मिळतात. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं की ह्या बाबतीमध्ये दानवे साहेब हे नशीबवान आहेत आणि त्या दृष्टीने खरोखरीच दानवे साहेब आपण नशीबवान ठरला. अर्थात यामध्ये फक्त काही तुम्ही नशीबवान होता म्हणून हे मिळालं अशातला भाग नाही, त्याच्यामध्ये आपल्या कर्तृत्वाचा वाटा देखील तेवढाच बरोबरीचा आहे. या आधीच्या कालावधीत देखील आपण अनेक आंदोलनं केली, त्याचा उल्लेख मगाशी विधिमंडळाचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला. तुम्ही आंदोलनं केली, त्याद्वारे अनेक प्रश्नांना तुम्ही वाचा देखील फोडलेली आहे आणि याची दखल सर्वांना घ्यावी लागली आणि त्याच्यातनं काही प्रश्न देखील सोडवण्याच्या करता तुम्ही यशस्वी झाला. संसदीय लोकशाही व्यवस्थेत राज्याच्या विधिमंडळाला सर्वाधिक महत्त्व आहे हे आपण नेहमीच पाहतो, परंतु त्यातही विधान परिषदेचं स्थान हे वरिष्ठ आहे आणि समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवर या सभागृहात प्रतिनिधित्व करत असल्यानं तिथं होणाऱ्या चर्चांना एक विशेष महत्त्व हे आजपर्यंतच्या एकंदरीत कारकिर्दीत अध्यक्ष सभापती महोदय आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, विज्ञान, कला, क्रीडा अशा समाजातील विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी गेल्या शंभर वर्षात या सभागृहाचं सदस्य म्हणून अतिशय प्रभावीपणे कामगिरी केलेली आहे. आणि राज्यातल्या अनेक मान्यवर नेत्यांनी, समाज धुरीणांनी विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आपण जर रेकॉर्ड बघितलं तर सभापती महोदय ते आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं. आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह असलेल्या महाराष्ट्र विधान परिषदेचं सन दोन हजार एकवीस मध्ये आपली शतक महोत्सवी वाटचाल आपण पूर्ण केली, याचा देखील आपल्याला सर्वांनाच सार्थ अभिमान आहे. विधान परिषदेत होणाऱ्या चर्चांना एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम या सभागृहातल्या सदस्यांनी सातत्याने केलेलं महाराष्ट्रातल्या जनतेने देखील पाहिलेलं आहे. आणि या सभागृहाच्या कामकाजाचा दर्जा, सन्मान वाढवण्याच्यासाठी आज निवृत्त होत असलेले विरोधी पक्षनेते, आज म्हणजे अधिवेशन संपल्यानंतर ऑगस्ट महिन्या एंडला अंबादास दानवे साहेबांनी दिलेल्या योगदानाबद्दल साहजिकच सभागृह त्यांचं अभिनंदन करतंय, त्यांना धन्यवाद देत आहे. आणि त्यांनी पुन्हा एकदा विधान परिषदेमध्ये किंवा किंवा विधानसभेमध्ये आमच्यासोबत यावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील अंबादास दानवे साहेब मी आवर्जून आपल्याला देईन. दानवे साहेबांना तसा अनेक राजकीय पक्षामध्ये काम करण्याचा अनुभव आहे, त्यामुळे सर्वच राजकीय पक्षात त्यांचे अतिशय स्नेहसंबंध चांगले आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधी पक्षनेतेपदाच्या कालावधीत संघर्षाचा प्रसंग फारसा तसा बघितलं तर उद्भवला नाही, कारण सुरुवातीच्या काळामध्ये मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये अंबादास दानवे साहेब भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे एक सक्रिय स कार्यकर्ते म्हणून त्यांनी काम केलंय. आणि नव्वदीच्या दशकामध्ये ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक तरुण पिढी ही शिवसेनेमध्ये सामील झाली, त्याच्यामध्ये अंबादास दानवेंनी पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं एकंदरीत वक्तृत्व, एकंदरीत त्यांची विचारधारा ह्या सगळ्या गोष्टी बघून, त्यांचे हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टी बघून त्यांनी देखील त्यांच्यावर प्रभावित होऊन शिवसेनेमध्ये प्रवेश त्या ठिकाणी केला. आणि सुरुवातीला शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरचे उपजिल्हा प्रमुख, नंतर.